VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
छप्पन लाख कुटुंबांचा हा प्रश्न आहे आणि election for commission for election, चंदा दो धंदा लो, हा जो धंदा केंद्रापासून राज्यापर्यंत सुरू आहे, त्याच्यामध्ये आनंदाचा मलिदा आनंदाच्या शिधाच्या नावाने कशा पद्धतीने हे सरकार खात आहे, हे सरकार कसं कमिशन फॉर इलेक्शनचं आहे, हे एक नाही अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. गणपतीच्या पहिले, गणपती उत्सवाच्या पहिले हा आनंदाचा शिधा वाटायचा आहे. आजही महाराष्ट्राच्या सत्तर ते ऐंशी टक्के भागामध्ये हा आनंदाचा शिधा वाटल्या गेलेला नाही. म्हणजे जिओ टॅगिंग करावं लागतो त्याला. म्हणजे तुम्ही सॅम्पल घेतलं, त्या सॅम्पलला जिओ टॅगिंग करावं लागतं, नाही तर काय आहे, अर्ध्या रस्त्यात आल्यानंतर सॅम्पल बदलू शकते, त्यामुळे त्याला जिओ टॅगिंग करणं आवश्यक आहे. पुरवठादार आणि याचं कारण असं की पुरवठादार आणि अधिकारी यांचं संगनमत होऊ नये. दुसरं सॅम्पल पाठवून पण तशी शंका आली तर रिपोर्ट घ्यावा घ्यावा लागतो. यासाठी एक तांत्रिक कमिटी असावी लागते. तिला सॅम्पल पाठवावं, चेक करावं, फेल झाले तर कमीत कमी दोन टक्के व जास्तीत जास्त दहा टक्केपर्यंत यासाठी भुर्दंड आहे.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.